चप्पल इथं इथं चप्पल काढा, इथं चप्पल काढा, काढा काढा. कोणचं गाव आहे? हेच आहे का? तुम्ही घ्या. नाव नाही येत? बरं जाऊ द्या, दोघाच्या वरचं मीच घेतो. काय नाव तुमचं? घेऊ का मग? होय महाराज, दक्षिणा देत देता ना? ऐका ऐका ऐका, बरं जाऊ द्या, घेतोच. बाग लावते परोपरी, आज झाडा तरोतरी, आंब्यानी बांधली कोळी, उंबराळी खाई कवट, आंबट संत्री गुळमट, ककडीचा गारवा, ऊस कसा हिरवा, तुम्ही जा उसात, मला बोरीन जांभळा आणा खिशात, तुम्ही पोलिसाची नोकरी धरा, मला साडी पैदा करा, माझ्या साडीचा लंगलाल, चोळी माझी चमकदार, माझ्या चोळीला हरभरा एवढी गाठ, काय सांगू संपत्तीचा दाट, माझ्या दारात लिंबाचं झाड, राहीन तर राहीन, त्याच्या सावलीला जाईन, नाही तर माहेरला जाईन. माहेर माझं बेगमपुरा, मला दिलं मोठ्याच्या घरी, वाड्यात वाड्या सात वाड्या, सात वाड्याला सात खोल्या, सात खोल्याला सात अं, तलप, सात तलपाला सात कुलप, सात कुलपाला सात किल्ल्या, घेते एक किल्ली, उघडते देवकुली, आडबीतीला पडबीत, पडबीतीला कपाट, कपाटाला मोती, कारभार दिला हाती, स्वयंपाक घरात होती, पाण्याला कोळीन, स्वयंपाकाला आचारीन, स्वयंपाक झाला नाना परी, बोलवायला गेलं मोहन बाळ, चला लवकरी, काय राया तुमचा थाट, बसायला टाकते चंदनाचा पाट, गंगा जमुना वाट्या सात, आधी वाढते मसुराची पात, नंतर वाढते बुटुळ्याचा भात, नंतर वाढते तुपातला शिरा, गोळ चिगळ लागतो भरा, कोबोला कांदा, दाल घालून बटाटा रांदा, चौपदरी चपातीची करते गडी, ठेवते पुडी, थिर जेवा राजेदा, जेवण आपले संपले, वसुरी जाऊन बसले, वसरी होता पलंग, पलंगावर बसले, अंगणात पाहून हसले, अंगणात होता बागळा, आणि अमोल रावाचं नाव घेता घेता दिवस गेला ना सगळा. अमोलराव जिंदगीभर आपल्याला इसरत नाही.